दिवा विभागात फेरीवाले मुक्त झाले पाहिजेत, फुटपाथवर जे फेरीवाले बसतात ते हटले पाहिजेत, यासाठी आज सत्ताधारी भाजपने आज दिव्यात आंदोलन केलं. ही एक हास्यास्पद गोष्ट आहे की आज सत्तेमध्ये असलेल्या भाजपला दिव्यामध्ये आंदोलन करावं लागतंय. आपण परवाच बघितलं असेल की विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना सांगितलं होतं की जे फुटपाथवर अतिक्रमण आहे, जे फेरीवाले हे हटले पाहिजेत. आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी म्हटले होते की फेरीवाले सर्व हटवले जातील, फुटपाथ हे मोकळे केले जातील, फुटपाथ हे लोकांना चालण्यासाठीच आहेत. परंतु आज ज्या भाजपने दिव्यात आंदोलन केलं त्या भाजप बरोबर त्यांचे मित्रपक्ष शिंदे गटातले कोणीच नव्हते. मग जर सत्तेत असून सुद्धा या लोकांना जर आंदोलन करावं लागतंय तर अशा या भाजपच्या लोकांना लोकांनी का निवडून द्यावं? त्यामुळे आज जर स्वतःचे मित्रपक्ष त्यांच्या बरोबर नाहीत तर दिव्यातली जनता या भाजपच्या बरोबर काय राहणार? त्यामुळे ही एक भाजपची नौटंकी होती. दिव्यात भाजपचे पदाधिकारी काम करत नाही हे त्यांनी आज सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि जनता त्यांच्या पाठीशी नाही. त्यामुळे ही नौटंकी आता भाजपने बंद करावी.